मुंबईच्या महापौर पदाचा मुद्दा आता दिल्लीतल्या कोर्टात आहे आणि काल रात्री शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांची चर्चा झालेली आहे. राहुल शेवाळे, अमित साटम यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. राहुल शेवाळे, अमित साटम यांच्या या चर्चेनंतर अजून तरी पुढे कुठलाही फॉर्म्युला आलेला नाही. मात्र महापौर निवडीवर स्थायी समितीचा सुद्धा आता त्यानंतर निर्णय होणार आहे आणि समितीमधल्या सदस्यांबाबतही या बैठकीमध्ये चर्चा झाली असल्याचं कळतंय. या बैठकीत सकारात्मक आणि खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा झाली असल्याची माहिती मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस सध्या दावोसमध्ये आहेत, मात्र ते दावोसमध्ये जरी असले तरी शिंदेसोबत संपर्कात असल्याचं साटम यांनी सांगितलंय.
नाही, अजिबात संबंध ताणले गेलेले नाही आहेत. काल खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब हे दावोसला आहेत आणि ते दावोसहून सुद्धा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी फोनवरती संपर्कात असून त्यांच्यामध्ये दिवसातनं किमान एकदा तरी राज्याच्या अनेक विषयांवर तसेच महापालिकेच्या विषयावरही त्यांची चर्चा होते आणि त्यामुळे महायुतीचे एकशे अठरा नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी निवडून आले असल्यामुळे महायुतीचाच महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होईल.
आतली माहिती इतकीच आहे की शिंदेना कोणी धूप घालत नाही मेयरपदासाठी. आणि मुंबईच्या मेयरपदासाठी प्रथमच इतिहासामध्ये शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणाऱ्यांना दिल्लीत जाऊन दिल्लीत जाऊन गुजराती नेत्यांच्या पायाशी बसावं लागतं आहे. याच्यासारखं अपमानास्पद दुसरी गोष्ट मला दिसत नाही.